एक सर्वसमावेशक अर्थसंकल्प आहे. त्याच्यामध्ये शिक्षण, आरोग्य, महिला, बालकल्याण, पर्यावरण, नागरी सुविधा आणि अ, जीवन एक आनंदीदायी जीवनसाठीचं लिव्हेबल सिटी तयार करण्यासाठी जे काही प्रयत्न केले पाहिजे आणि एक विकास केंद्र म्हणून या शहराकडे बघितलं पाहिजे, अशा अर्थाचं हे अर्थसंकल्प याचा सादर झाला.
कोणतीही करवाढ नाहीये. येत्या काळात पालिका निवडणुका होऊ शकतात. अशा अ, परिस्थितीत असा अ, संकल्प तयार केला असं म्हणावं लागेल.
अ, सांगू इच्छितो की करवाढ केल्यामुळे वेगळा काही परिणाम साध्य होतील. आपण जे काम करायचं आहे, शिक्षण उच्च दर्जाचं द्यायचं आहे, दरवर्षी आपण शिक्षण देतो, त्याला चांगला दर्जा करायचा आहे, आरोग्य देतो, त्याच्यामध्ये दर्जा सुधारायचा आहे. मला वाटत नाही की हे काही त्याच्या राजकीय त्याच्याशी निवडणुकाचा संबंध याच्याशी जोडता येईल. आणि दुसरा जो भाग आहे की करवाढ, मी आपल्याला आधी पण सांगितलं की जी मालमत्ता आहे, ज्या कराच्या जाळ्याच्या बाहेर आहेत, त्या जाळ्यामध्ये आणून त्याच्यामधून कर वसुली करणं हे प्रधान प्राधान्य आहे. मग नागरिकात सुद्धा दोन बाबी असतात. एक नागरिक म्हणतो की काही लोक आपल्याला करच भरत नाही, ज्यांच्याकडून भरतात त्यांच्याकडून फक्त कर वसुली वाढली होते. त्यामुळे हे पहिल्यांदा आपण ज्या कर बाह्य मालमत्ता आहेत त्यांच्यावर कर लावून आपण उत्पन्न वाढवतोय.
आंतरराष्ट्रीय विमानतळ येत आहे. एकूणच पा- अ, मार्ग पाहता पालिकेला अ, कशा प्रकारचे फायदे होऊ शकतात लेवलवर?
आपल्याला बघितलं असेल तर मालमत्तांचे भाव जशा पद्धतीने बदलत चालले, सिडकोची ज्यावेळेस मालमत्ता वितरित होतात किंवा ज्यावेळेस त्याचे ऑक्शन होतात, तर आपल्याला नजीकच्या काळामध्ये जवळजवळ पाम बीचला पाच लाखाच्या वर हा स्क्वेअर मीटरचा दर गेला, जो दोन वर्षापूर्वी अडीच लाख तीन लाख होता.
दळणवळण?
आणि मग पर्यायाने मागणी वाढते, त्याच्यामुळे तेवढ्या मोठ्या प्रमाणात जमीन विकली जाते, त्याच्या एवढी महागडी जमीन खरेदी केली जाते. त्यामुळे नवीन विकास केंद्र आपल्याकडे उद्योग येतील. आपल्याला ज्ञात आहे की आपल्याकडे फाईव्ह स्टार हॉटेल नव्हते. आज जर बघितलं असेल तर विवांता आले, मॅरिओटचे तीन सेंटर आपल्याकडे आले आणि नवीनही अजून दोन तीन हॉटेल या एम I D C क्षेत्रामध्ये येऊ घालतात. त्यामुळे नवीन रोजगाराच्या संधी हे विमानतळ आल्यामुळेच शक्य आहे, कारण आतापर्यंत त्याला मागणी नव्हती, आता नव्याने मागणी होऊ घातली आणि त्यामुळे शहराला त्याचा निश्चितपणे फायदा होणार आहे.
Sir, is there any uh,
Taken two points into the uh, my uh, budget speech. One is about to uh, starting in a separate hospital at the Sanpada, animal hospital. And secondly, uh, I have also mentioned ki, uh, to have any last rites of these uh, pet when they uh, uh, dead uh, animal. So we are coming with the, their crematorium also, the separate crematorium. And already the A B C program is already been in place. So that, that, that is will be strengthened.
But in Juinagar there was one hospital, I think. Uh,
Thing was constructed, but it was not made operational.
When we studied it, there were some other features required into the like an hospital. So interior work is already been uh, started. Those uh, what are the deficiencies in those buildings uh, in the hospital that has been identified. New work has been allotted. Now it is in the verge of completion. Within a couple of months that civil work will be completed and then the it will be made operational for the public.
तर चौदा गावांसाठी एवढी सुविधा दिली जाणार आहे, करोड रुपये खर्च केले, उत्पन्नाचं साधन काय असणार तिथून कशा? कारण आव्हानं पण अधिकाऱ्यांना खूप आहेत तिथे, कसं म्हणाले?
एक लक्षात घेतलं पाहिजे की कुठलंही शहर एका दिवसात तयार होत नाही. ती एक त्याची एक प्रक्रिया आहे. फेज वाईज कुठलीही गोष्ट होत असते. झपाट्याने होत असलेल्या नागरीकरणामुळे त्याच्यामुळे तिथे सुविधा तयार झाल्यानंतर तिथे पण उत्पन्न आपल्याला निश्चितपणे मिळेल. आज जर बघितलं असेल तर आपल्याला तिथले लोकसंख्या जी आहे, आपण फक्त पस्तीस हजारची लोकसंख्या आपण करतो. चौदा गावाचं क्षेत्र जवळजवळ वीस स्क्वेअर किलोमीटर क्षेत्र आहे. त्यामुळे आज तिथे लोकच जी काही व्यापार आहे तोच नसल्यामुळे मग उत्पन्न कसं येणार? कारण एक तर प्रॉपर्टी असल्या पाहिजे. त्यामुळे ते आज आपल्याला त्याचं नियोजन करून आपल्याला त्याच्यामधून एक चांगले उत्पन्नाचं साधन निश्चितपणे होईल. सगळ्या बाजूने शहर विकसित होतं. सिडकोचा नैना प्रकल्प आहे, त्या बाजूने Badlapur Kulgaon <clears throat> development M M R D A काम करते, ग्रोथ सेंटर तिकडून येते, मल्टी मॉडल कॉरिडॉरचं तिकडून येतोय. आपल्याला जर माहिती असेल तर ऐरोली कटाई नाक्याचा जो रस्ता आहे तो तिकडून येतोय. ह्याला नेटवर्क एकदा आलं आणि मल्टी मॉडल कॉरिडॉर झाला, एअरपोर्ट झालं की ऑटोमॅटिक तिथे डेव्हलपमेंट होतील आणि उत्पन्न वाढेल.